जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची तयारी असल्यास यश हमखास मिळते हे या दुकानच्या प्रगतीवरून दिसून येत आहे. बेल्हे आळेफाटा या हायवेवरती गुंजाळवाडी येथे तरुणांची गरज ओळखून सरपंच नयनाताई गुंजाळ व त्यांचे पती रामाशेठ गुंजाळ यांनी व्यापारी संकुल उभारले. या संकुलामध्ये छोटे मोठे व्यावसायिक आपला व्यवसाय करत आहे. त्या ठिकाणी छोटे सन्नी फर्निचरचे दुकान धनराज व सन्नी कुकरेजा यांनी सुरू केले होते. या व्यवसायाला ग्राहकांचा उदंड असा प्रतिसाद मिळत गेला व त्यानंतर साकारला गेला भव्य सन्नी फर्निचर व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. या ठिकाणी रेडीमेड तसेच बनवूनसुद्धा फर्निचर मिळणार असल्याचे सन्नी कुकरेजा यांनी शिवनेरी संवादशी बोलताना सांगितले. आपल्या कुटुंबात जर शुभकार्य असेल तर नक्की या सन्नी फर्निचर व इलेक्ट्रॉनिक्स मॉलला भेट द्या. आपले समाधान नक्कीच त्या ठिकाणी होईल. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे, गुंजाळवाडी.
ठिकाणी सन्नी इलेक्ट्रॉनिक्स आणि सन्नी फर्निचर या नूतन व्यवसायाचा उद्घाटन समारंभ गुंजाळवाडी गावच्या माजी सरपंच संगीताताई गुंजाळ आणि फर्निचरचं व्यवसायाचा उद्घाटन समारंभ अतुल शेठ भांबेरे, भाऊसाहेब गुंजाळ, सावकार शेठ पिंगट, किसन शेठ बोरचटे आदी मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. खरं तर आमच्या गावचं एक साधंसुधं साधारण व्यक्तिमत्व बाळासाहेब खंडू गुंजाळ यांच्या मुलांनी आणि यांच्या या कुटुंबियांनी या ठिकाणी गोरगरीब कुटुंबांना खरं तर व्यवसायाच्या निमित्तानं जागा उपलब्ध करून दिली आणि या ठिकाणी गाळे उपलब्ध झाल्यामुळं व्यवसाय तयार झाले आणि गोरगरीब कुटुंबाला दोन रुपये जीव कमवण्याची उपजीविका या ठिकाणी साधन निर्माण करून दिलं. खरं तर बाळासाहेब खंडू गुंजाळ आणि त्यांचे मुलांना सर्वांना धन्यवाद देतो. या निमित्तानं हा अतिशय चांगला व्यवसाय का कुकरेजा कुटुंब, खरं तर श्री धनराज कुकरेजा आणि त्यांचे चिरंजीव सनी या दोन्ही पितापुत्रांनी हा व्यवसाय या ठिकाणी आणला आणि उत्तम प्रकारची सेवा देण्याचं ग्राहकांना हे काम करतायत. भविष्यामध्ये अशाच प्रकारचे व्यवसाय आणि सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन सर फर्निचर व्यवसायाच्या माध्यमातून व्यवसायासाठी मार्गदर्शन करणारे जे कुकरेजा कुटुंब या सर्वांना या व्यवसायाच्या निमित्तानं धन्यवाद देतो आणि हा व्यवसाय या ठिकाणी निघत हो अशा प्रकारच्या आई मुक्ताबाई चरणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.